जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाचं जे सार्वजनिक आरोग्य विभाग आहे, या विभागाअंतर्गत वैद्यकीय अधिकारी गट अ या पदांकरता बघा पदभरती निघालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये वैद्यकीय अधिकारी गट अ या पदाच्या जागा आहेत. जवळपास चौदाशे चाळीस पदांसाठी ही पदभरती निघालेली आहे. यामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार एस ट्वेंटी हे पे स्केल आहे. छप्पन्न हजार शंभर पासून बेसिक पे चालू होणार आहे. त्याच्यामध्ये बघा शैक्षणिक अर्हता असणार आहे तुमची एम बी बी एस पदव्युत्तर यांच्यासाठी चौदाशे चाळीस एवढे पद भरून घेतले जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा एकूण चौदाशे चाळीस पदांपैकी खुला प्रवर्ग जो आहे त्यांच्यासाठी आठशे चौसष्ट पद आहेत. ईडब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी एकशे चौवेचाळीस, एस सी बी सी साठी एकशे चौवेचाळीस, इतर मागास प्रवर्ग यांच्यासाठी एकशे अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतर विगाप्र साठी एकूण चोपन्न पद आहेत. भज ड साठी आणि भज क साठी पद नाहीये, भज ब साठी आणि विजा अ साठी एकही पद नाहीये विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर अज साठी पंधरा तर अजा साठी एकाहत्तर पद भरून घेतले जात आहेत. सामाजिक आरक्षणानुसार बघा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या कॅटेगरीमध्ये आरक्षणात जे काही सर्वसाधारण आहेत, महिला आरक्षण वगैरे आहे, अशा पद्धतीनं एकूण किती पदं आहेत याची माहिती सविस्तररित्या दिलेली आहे. आणि ही पदभरती जी आहे ते चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, याची फुल डिटेल्स मध्ये जी माहिती आहे ही प्रसिद्ध झाल्याच्या नंतर बघा तुम्हाला माहिती देण्यात येईल.
आता आपण नुकतंच गट अ च्या पदांसाठी जी जाहिरात निघालेली आहे त्याविषयी माहिती पाहिलेली आहे. एम बी बी एस साठी चौदाशे चाळीस पदांसाठी ती पदभरती होत आहे. आणि त्यानंतर बघा आता ही दुसरी पदभरती आहे. याच्यामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजेच C H O C H O या पदांसाठीची सुद्धा ही जाहिरात आलेली आहे. एन एच एम सार्वजनिक आरोग्य यांच्यातर्फे ही पदभरती बघा एकोणीसशे चौऱ्याहत्तर पदांसाठी आलेली आहे. ही पदभरती कंत्राटी स्वरूपाची राबवण्यात येणार असून कशा पद्धतीनं पदसंख्या दिलेली आहे बघा. एकूण एकोणीसशे चौऱ्याहत्तर पद आहेत, त्यापैकी ओपनसाठी नऊशे पद, ई डब्ल्यू एस साठी एकशे सत्त्याण्णव पद, एस सी बी सी साठी एकशे सत्त्याण्णव पद, ओबीसी साठी दोनशे त्रेचाळीस, एस बी सी साठी एकूण बहात्तर पद, तर विद्यार्थी मित्रांनो एस सी साठी एकशे त्रेचाळीस आणि एस टी साठी एकशे तीन पद या पदभरतीमध्ये देण्यात आलेले आहेत. सामाजिक आणि समांतर आरक्षणानुसार पदसंख्या देण्यात आलेली आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या पाहून घेऊ शकता.
पदनिहाय शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे? तुम्ही सी एच ओ या पदासाठी जर फॉर्म भरून इच्छित असाल तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आयुर्वेदिक बी ए एम एस पदवीधर, जर तुमचं बी ए एम एस झालेलं असेल तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुमचं बी यू एम एस झालेलं असेल तरीही तुम्ही इथं अप्लाय करू शकता. विशेषतः बघा, बी एस सी नर्सिंग ज्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे, बी एस सी नर्सिंग सुद्धा ज्यांचं झालेलं आहे ते सुद्धा विद्यार्थी इथं अप्लाय करू शकणार आहेत. B S C in community health या क्वालिफिकेशनच्या विद्यार्थ्यांना सुद्धा इथं अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती कशा पद्धतीने असणार आहे. प्रवेश परीक्षा आरोग्य विभागाने निवडलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. त्याची जी काही तारीख आहे ही आयोगाच्या जे वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. शंभर गुणांचा ते तुमचा पेपर असणार आहे. प्रत्येकी एक प्रश्न एका मार्कासाठी असेल. एम सी क्यू द्वारे तुमची ऑनलाईन पद्धतीनं एक्झाम होईल. कमीत कमी पंचेचाळीस गुण तुम्हाला पासिंगसाठी लागणं गरजेचे आहे. जर तुम्हाला चौवेचाळीस मार्क असेल तर तुम्ही डिस्क्वालिफाय याच्यामध्ये होणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, सिलेबस बघा, जे काही टेक्निकलचा सिलेबस आहे त्याचे साठ क्वेश्चन आहेत साठ मार्कांसाठी. त्याच्यामध्ये basic concept of public health असेल, basic human body, children health असेल, फॅमिली प्लॅनिंग असेल, communicable non communicable diseases, nutrition, mental health, त्याच्यानंतर स्किल बेस्ड क्वेश्चन वगैरे असतील, इमर्जन्सी सर्व्हिसेस असेल, ओरल किंवा ई एन टी असेल, अशा पद्धतीनं जे काही सब्जेक्ट रिलेटेड आहेत हे साठ क्वेश्चन साठ मार्कांसाठी असणार आहेत. त्यानंतर बघा, जनरल नॉलेजसाठी वीस प्रश्न असणार आहेत वीस मार्कांसाठी. आणि हा एन एच एम जोचा जो प्रोग्राम आहे या प्रोग्रामच्या रिलेटेड तुम्हाला वीस प्रश्न असतील वीस मार्कासाठी. असं तुमचं शंभर क्वेश्चन शंभर मार्कांसाठी अशा पद्धतीचा पेपर जे आहे हे पेपर तुम्हाला ठेवण्यात आलेला आहे. परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीनं असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी एकशे वीस मिनिटाचा वेळ म्हणजे तुम्हाला दोन तास इथं यामध्ये वेळ दिला जाणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षा जी आहे ते कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार असून सत्राच्या प्रश्न परीक्षा स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रामध्ये बघा, जर फॉर्म जास्त आले दोन किंवा एक पेक्षा जास्त शिफ्टमध्ये जर पेपर घेण्यात आले तर नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे. ही परीक्षा तुमची टी सी एस कंपनीद्वारे घेतली जाऊ शकते. याच्याबद्दल काही याच्यामध्ये माहिती असेल तर आपण ती पाहू आणि ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला मोबदला वगैरे काय बाकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही पाहून घ्यायच्या आहेत. परीक्षेचं वेळापत्रक तुम्हाला या साईटवर दिलं जाणार आहे. त्यानंतर बघा, हे जे परीक्षा आहे किंवा हे सी एच ओ ची जी पदभरती आहे ही पदभरती राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे काही सार्वजनिक आरोग्य विभाग आहे बघा, सार्वजनिक विभागाअंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान हे एक अभियान चालतं आणि त्याच्यामध्येच त्यांच्या अंतर्गत समुदाय आरोग्य अधिकारी यांचे सी एच ओ यांचे कंत्राटी पद भरण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे जे वेळापत्रक आहे हे सुद्धा तुम्हाला साईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षा फीज जी आहे ते खुल्या प्रवर्गासाठी नऊशे रुपये असेल आणि मागास प्रवर्ग किंवा अनाथ उमेदवार जो असतील त्यांच्यासाठी सुद्धा नऊशे रुपये फीस इथं असणार आहे. अर्ज भरणे व सादर करण्याबाबत ज्या काही अधिक सूचना आहेत या सूचना सुद्धा तुम्हाला इथं देण्यात आलेल्या आहेत, तर तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्यायच्या आहेत. सर्वसाधारण सूचना सुद्धा व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास गट अ आरोग्य विभागातील गट अ मध्ये जे काही जवळपास चौदाशे चाळीस पद आलेले आहेत त्या चौदाशे चाळीस आणि सी एच ओ चे जे जवळपास बघा एकोणीसशे प्लस पद आहेत, या पदांसाठी आपण माहिती पाहिलेली आहे. बघा, म्हणजे ऑलमोस्ट विद्यार्थी मित्रांनो आपण जवळपास तेवीसशे पदांसाठी निघालेल्या पदभरतीचा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला गट क आणि गट ड ची सुद्धा जाहिरात जी आहे ती पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यास चालू ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी किंवा सगळे पी डी एफ नोट्स मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. धन्यवाद.